मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे, पवार यांचा शपथविधी. बाळापूर शहरात महायुती कार्यकर्त्यांचा फटाके फोडून जल्लोष. महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचे सरकार आल्याबद्दल मुंबई येथे आझाद मैदानावर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी शपथ घेतल्याबद्दल बाळापूर शहर भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला.
महाराष्ट्रात पुन्हा जनतेने महायुतीला कौल दिल्याबद्दल आज मुंबई येथील आझाद मैदानावर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शपथ घेतली. या आनंदाच्या प्रित्यर्थ बाळापूर शहरामधील बसस्थानक चौकामध्ये महायुतीच्या वतीनं डीजे लावून फटाके फोडून व मिठाईचं वाटप करून मोठ्या उत्साहाने जल्लोष साजरा करण्यात आला.
महाराष्ट्र के इतिहास में आज का दिन स्वर्ण अक्षरों से लिखा जाएगा. विधानसभा के इस चुनाव में हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने एक है तो सेफ है का नारा दिया था. उस नारे को ध्यान में रख के, उस नारे को अमल में लाके हमारे समाज के सभी वर्गों ने एक होकर मतदान करके यह साबित कर दिया कि हम भी एक हो सकते हैं. और जब भी हम एक हुए तब हमारी जीत हुई है. दो सौ पैंतीस सीटें जो महाराष्ट्र के इतिहास में पहली बार मिली है, वो जीत महायुति को महाराष्ट्र में मिली और भारतीय जनता पार्टी के नेता आदरणीय देवेंद्र फडणवीस उप मुख्य मुख्यमंत्री के रूप में उन्होंने आज शपथ ली. उनके साथ उप मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ जी शिंदे साहब और अजीत दादा पवार, इन्होंने भी शपथ ली. मैं विश्वास के साथ कहता हूं कि आने वाले पाँच साल हमारे लिए, हमारे महाराष्ट्र के लिए उन्नति के, विकास के और खुशी के होंगे. इन्हीं के साथ मैं सबको बधाई देता हूं.
महाराष्ट्राचे नेते तसेच सुशासन पुरुष म्हणून ज्यांची महाराष्ट्रभर ओळख आहे, तसे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आज महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्या त्या अनुषंगाने आज भारतीय जनता पार्टी बाळापूर शहर व ग्रामीण याच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे.
त्यांच्या मार्गदर्शनात, त्यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस आदरणीय रणधीरभाऊ सावरकर तसेच खासदार अनुपभाऊ धोत्रे यांच्या मार्गदर्शनमध्ये जिल्ह्याचा विकासगंगा वाहेल याच्यात तीळ मात्र कोणाला शंका नाही. येणाऱ्या काळात हा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात विकासगंगा याच्यात राहील अशी आम्ही अपेक्षा करतो. व.
संपूर्ण महाराष्ट्रासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. आपल्या महाराष्ट्रात आपले लाडके नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. आज महाराष्ट्रात युतीचं सरकार स्थापन झालं आहे आणि पुढील पाच वर्षापर्यंत महाराष्ट्राचा विकास करण्याचं ध्येय या सरकारने समोर ठेवलेलं आहे. या युतीच्या सरकारमुळे आपल्या पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राचं निश्चितच विकास होईल. त्याचप्रमाणे बाळापूर विधानसभा मतदारसंघाचाही खूप विकास होईल हीच अपेक्षा या सरकारप्रती ठेवतो. आणि पुन्हा एक वेळ देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांचं खूप अभिनंदन करून त्यांच्यापासून पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राचा विकास होईल हीच अपेक्षा ठेवून त्यांचे पुन्हा एक वेळ खूप खूप असे अभिनंदन.
यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष किशोर शेठ गुजराती, शामराव शेलार, गजानन खारोटे, बाबूजी शर्मा, जिल्हा सचिव प्रकाश श्रीमाळी, शहर अध्यक्ष बंटी महाराज, शिवसेना शहर प्रमुख निर्भयसिंग ठाकूर, कानकुब्ज महेंद्रसिंह ठाकूर, बंडू यादगिरे, पप्पू शेठ गुजराती, शालिग्राम मोरे, योगेश सिंह ठाकूर, चैतन्य अंबाडे, दिनेश सोनवणे, बंटी किल्लेकर, अजय पद्मणे, दीपक ठाकूर, दीपक हिरवळकर, डॉक्टर रुपेश शहा, राहुल ठाकूर यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.